जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाचे श्लोक व त्यावरील कथा श्रवण करणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मनाचे श्लोक, श्लोक क्रमांक 2. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे. एका रात्री संत नामदेव महाराज निर्जन अशा रस्त्यावरून जात असता एक आडदांड अक्राळ विक्राळ असे भीतीदायक रूप असलेला राक्षस विचित्र हातवारे करीत सामोरा आला. परंतु नामदेव महाराज मात्र किंचितही विचलित न होता त्या ब्रह्मराक्षसातच श्रीहरीचे दर्शन सुख घेऊ लागले. सर्वांठायी त्यांना पांडुरंग श्रीहरीचेच रूप दिसत असल्याने त्यांना वाटले जणू काही भगवंतच ब्रह्मराक्षसाच्या रूपाने दर्शन देण्यासाठी आले आहेत. तेव्हा श्री समर्थ म्हणतात, सज्जन व्यक्तींनी भक्तीचा सखोल मार्ग अनुसरून आपल्या आतल्या ईश्वराचे दर्शन करून घ्यावे. तात्पर्य, भक्तिमार्गाची पूर्तता सुष्ट दुष्ट सर्वत्र ईश्वरच दिसण्यामध्ये होते. हेच सहज ईशदर्शन होय. जनी निंदते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. एका गावात कांचनशेठ नावाचा एक लबाड सावकार राहत होता. अनेक भलेबुरे मार्ग पत्करून सामान्य लोकांची लुबाडणूक करून त्याने पुष्कळ माया जमवली होती. परंतु पूर्वजन्मातील संस्कारांचा परिणाम म्हणून त्याला आपण मिळवलेल्या पापाच्या धनाचा पश्चाताप वाटू लागला. त्याची मनःशांती नष्ट झाली. गावात त्याचवेळी भगवान बुद्धांची प्रवचने चालू होती. आपण केलेल्या पापातून मुक्त होण्यासाठी आणि मनःशांतीसाठी तो प्रवचनांना जाऊ लागला. परिणामतः त्याचे मन, आचरण हे बुद्धमय होऊन गेले.
त्याला सद्धर्माची आस लागली. एकदा तो गावात कामानिमित्त गेला असता त्याला खूप मोठी पडीक जमीन दिसली. तिच्यावर भगवान बुद्धांचे कार्यक्षेत्र वाढवणारे मंदिर असावे असे त्याला प्रकर्षाने वाटले. तेथील राजाकडे त्याबद्दल चौकशी केली असता त्याने कांचन शेठची निकड ओळखून त्या जमिनीच्या बदल्यात तिच्याच किमतीएवढे सोने मागितले. मनाची सत आस पुरी करण्यासाठी कांचन शेठने आपला पापाचा पैसा न वापरता खूप कष्ट करून सोने जमवून जमीन मिळवली. तेव्हा राजाने चकित होऊन विचारले असता कांचन शेठ म्हणाला, ही भूमी भगवान बुद्धांच्या पदस्पर्शाने पावन होणार आहे. तेव्हा सद्धर्म वाढवण्यासाठी ही जमीन पुण्यमार्गाने मिळवणे हे माझे कर्तव्य होते. अशा प्रकारे लबाडीचा धंदा करून जो कांचन शेठ लोकनिंदेला कारण बनला तोच समाजहितासाठी सद्धर्माची कास धरू लागताच लोकमान्य झाला. हे होते मनाचे श्लोक क्रमांक 2 व त्यावरील कथा. इथून पुढचे निरूपण किंवा कथा ऐकण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. जय जय रघुवीर समर्थ, श्री राम समर्थ. धन्यवाद.